नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मोरया केसरी मोरगाव मैदानामध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा देखील गटपास झालेला आहे. गट क्रमांक 11मध्ये पैरा होता 5G सोबत. 5G आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी गट क्रमांक आपल्याला 11मध्ये पलताना दिसली. गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि गट क्रमांक 6मध्ये चिमण्या आणि मुरुमचा सुंदर ही गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली. आणि भावांनो, आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्समो द्वादशम bakasur गट क्रमांक 12मध्ये मानघरच्या वादलसोबत पलतान दिसला, गटपास झालेला आहे. मानघरचा वादळ आणि bakasur गट क्रमांक 12मध्ये. आत्ता जश गट क्रमांक 14 सुटला होता, त्यात पैरा होता घोट सर्जा आणि चिक्या. खूप दिवसानंतर घोट सर्जा येतोय, तोच रुबाब घेऊन आलेला आहे. टॉपचा स्पीड आहे. घोट सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याला सुट्टा निकाल घेत जास्त अंतर राखत गट क्रमांक 14 पास केलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र केली घोट सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तर वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणालाच माहिती नव्हता. तो 5G सोबत नवीन नंदीसोबत आलेला आहे. 5G नावाचा नंदी आहे आणि सर्जा यांना देखील आज शुभेच्छा देऊया. धन्यवाद भावांनो.